लालबाग परिसरात हजारो लोकांची गर्दी, आवाज, अस्वस्थता आणि त्या सगळ्याच्या मध्यभागी एक चेहरा आपलं कर्तव्य बजावताना पाहायला मिळाला. बालाजी जाधव. मुंबईच्या मेघवाडी पोलीस ठाण्यात फॉरेन्सिक आणि पासपोर्ट विभाग सांभाळणारे बालाजी जाधव आता वाहतूक विभागात कार्यरत आहेत. बदललेली वर्दी, बदललेली जबाबदारी, पण न बदललेली तीच मैत्रीपूर्ण वृत्ती. नुकत्याच झालेल्या मराठी बांधवांच्या आंदोलनात लालबागच्या प्रचंड गर्दीत एक चेहरा शांतपणे आपले कर्तव्य बजावत होता. कोणताही गोंधळ नाही, कोणताही आक्रोश नाही, फक्त संयम आणि अनुभव. बालाजी जाधव हे नाव अनेकांना परिचित आहे, पण त्यांची शैली ही त्यांच्या ओळखीपेक्षा मोठी आहे. फॉरेन्सिकच्या बारकाव्यांपासून ते पासपोर्ट विभागातील तांत्रिक अडचणींपर्यंत त्यांनी नेहमीच लोकांशी संवाद साधत काम केले आणि आता वाहतूक विभागात ते केवळ नियम अंमलात आणत नाहीत, ते लोकांच्या मनात विश्वास निर्माण करत आहेत. मुळात या अधिकाऱ्याने, ज्याने बदल स्वीकारला आहे आणि प्रत्येक विभागात आपली छाप सोडली.